महात्मा फुले शिक्षण संस्था चिचाळ बारवाद्वारा संचालित महात्मा गांधी विद्यालय चिचाळ बारव्हा येथे वर्ग 9वीकडून वर्ग 10वीचा निरोप समारंभाचा कार्यक्रम साजरा करण्यात आला. कार्यक्रमाला अध्यक्षस्थानी महात्मा फुले शिक्षण संस्थेचे सचिव बाबूरावजी फुले सर, तर प्रमुख अतिथी म्हणून रूपचंदजी पागोटे सर, प्रशांतजी घरडे, उमेशजी शहारे, विलासजी कठाणे, मुख्याध्यापक विशाल फुले सर, अमोल मेंढे, श्रीकृष्ण पायदलवार यांच्या उपस्थितीत कार्यक्रम पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात विद्येची देवता सरस्वती माता, क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले, राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलन करून करण्यात आले. वर्ग 9वीच्या विद्यार्थ्यांनी वर्ग 10वीच्या विद्यार्थ्यांसोबत अनुभव व्यक्त केले. तसेच 10वीच्या विद्यार्थ्यांनी सुद्धा विद्यालयातील 10वीपर्यंतचा प्रवास याबाबत आपले मनोगत व्यक्त केले.
त्याबद्दल मी त्यांचं कौतुक करतो की त्यांना संस्थेच्या पदाधिकाऱ्यांची आठवण असते. आता नववीचे विद्यार्थी म्हणजे एक वर्ष राहणार आहेत विद्यार्थी आणि विद्यार्थिनी. दहावीचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी लगेच म्हणजे उद्यापासूनच आमच्या शाळेपासून दूर होणार आहेत. 40 वर्ष झाले मित्र शाळा चालवताना. जेव्हा दहावीचे विद्यार्थी निघून जातात तेव्हा आमच्या डोळ्यात अश्रू यायला सुरुवात होते. आम्ही अगदी पहिल्या वर्गापासून, पाचव्या वर्गापासून, सातव्या वर्गापासून, आठव्या वर्गापासून जे काही मदत देतात त्यांना फार प्रेमानं शिकवण्यासाठी, गुरुजींना सहकार्य करण्यासाठी आम्ही नेहमी देखरेख करत असतो. आतापर्यंत दहावीचे विद्यार्थी 100% एवढं निकाल दिला, त्यांचं खूप अभिनंदन, त्यांचं खूप कौतुक. आणि 40 वर्षात अनेक विद्यार्थी दरवर्षी, आता तुम्ही 62 आहात, दरवर्षी 62-70 विद्यार्थी जातात. 70 गुणीला किंवा 62 गुणीला 40 लावा म्हणजे किती विद्यार्थी आपले दहावीतून निघून गेले असते.
सरासरी 3000च्या जवळपास विद्यार्थी आज आपल्या 10 वर्गातून पास झाले. कित्येक विद्यार्थी गव्हर्नमेंट जॉबमध्ये आहेत, कित्येक विद्यार्थी प्रायव्हेट जॉबमध्ये आहेत. तुमच्या डोळ्यासमोर ते सगळे चित्र आहे. त्यांचा आपणाला अभिमान वाटते जेव्हा ते दिसतात, त्यांचं कौतुक वाटते आपणाला की आपल्या शाळेतील विद्यार्थी कोणत्या मोठ्या मोठ्या पदावरती आहेत. कित्येक बँकेला आहेत, कित्येक रेल्वेला आहेत, अनेक अनेक पदावरती आहेत. तुमचा वेळ घेताना मी विचार करून राहिलो की वेळ घ्यायचा नाही, कारण की आमच्या शाळेतील सेवानिवृत्त शिक्षक श्री पागोडे गुरुजी यांनी आपल्या अनुभवातून फार मोठं मोलाचं मार्गदर्शन तुम्हाला केलेलं आहे. या शाळेतील 9व्या वर्गाच्या विद्यार्थिनी सुद्धा इतकं चांगलं आपल्या वाणीतून.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.